सर्व पत्रकार बांधवांचं हार्दिक स्वागत करतो. दिवस झालं मी माननीय राजसाहेब ठाकरे यांच्याबरोबर विदर्भाच्या दौऱ्यावर होतो. मी नागपूर जिल्ह्याचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विधानसभेचा निरीक्षक असल्यामुळं मला त्या ठिकाणी जाणं गरजेचं होतं. तिकडचे काही उमेदवार फायनल करायचे होते, त्यामुळं प्रोटोकॉलनुसार मी राजसाहेबांबरोबर त्या ठिकाणी गेलो होतो. परंतु दोन दिवसापूर्वी मी एक पोस्ट वाचली, पोस्ट बघितली की पंढरपूरला एम I D C मंजुरीचे आदेश निघाले. अतिशय आनंदाची गोष्ट आहे की गेले अनेक वर्षाचं स्वप्न या ठिकाणी पंढरपूरकरांचं असेल, आपल्या सगळ्यांचं असेल, साकार झालं. ही एम I D C करण्यासाठी मी स्वतः या राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत साहेब यांना वारंवार भेटलेलो आहे, त्यांना तसा पत्रव्यवहार केलेला आहे, निवेदन दिलेलं आहे. आणि मंत्रालयामध्ये या एम I D सीच्या संदर्भात ज्या ज्या वेळेस बैठका आयोजित करण्यात आल्या होत्या त्या त्या प्रत्येक बैठकीला त्या ठिकाणी परंतु त्या ठिकाणी स्वतः उदय सामंत साहेबांनी सांगितलं होतं की बाबा कोकणात आम्ही दहा एकरात सुद्धा एम I D C केलेली आहे, त्यामुळे पंढरपूरला जेवढी जागा मिळेल त्या ठिकाणी आपल्याला एम I D C करण्यासाठी काही हरकत नाही. आणि मग या सगळ्या गोष्टी फायनल झाल्यानंतर माननीय उद्योगमंत्री साहेबांनी या ठिकाणी अधिकाऱ्यांची टीम पाठवली होती. ती अधिकाऱ्यांची टीम म्हणजे पंढरपूर तालुक्यातल्या जागा फायनल करा म्हणून त्या अधिकाऱ्यांच्या टीम सोबत मी त्या ठिकाणी उपस्थित होतो. त्यावेळेस आपले प्रांत असतील, तहसीलदार असतील, हे सगळ्या अधिकाऱ्यांबरोबर मग आम्ही कासेगावची जागा बघितली होती, त्याच्यानंतर आम्ही अनवलीची जागा बघितली होती, त्याच्यानंतर आम्ही मेंढापूर या परिसरातली जागा बघितली होती, करकमची जागा बघितली होती. या सगळ्या जागा बघितल्यानंतर शेवटी असं ठरलं होतं की कासेगावची जागा योग्य आहे, कारण आता पंढरपूर सांगोला रस्ता झालेला आहे, फोर लेन चांगला रस्ता झाला आहे, पाण्याचा सोर्स आहे आणि या सगळ्या गोष्टी आणि त्या ठिकाणी जागेची असणारी उपलब्धता, त्यामुळं त्यावेळेस आमचं ठरलं अधिकाऱ्यांसमवेत असतील आणि हे आपल्या सगळ्या पत्रकार बांधवांना माहित आहे. वास्तविक त्यावेळेस उद्योग मंत्र्यांनी ताबडतोब जागेचं अधिग्रहण करून त्या ठिकाणी एम I D सीचं काम चालू करा अशा पद्धतीचे आदेश दिले होते. परंतु त्या ठिकाणी स्पेसिफिक अशा एका पक्षाच्या त्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी या ठिकाणी एम I D C होऊच नये म्हणून त्या ठिकाणी विरोध केला होता. आणि त्या विरोधामुळं ज्या ही जी एम I D C आपली सात आठ महिन्यापूर्वी जे काम चालू होणार होतं ते काम लांबणीवर गेलं. अधिकाऱ्यांवर दहशत करण्यात आली. अधिकाऱ्यांना सांगण्यात आलं की बाबा आम्ही या ठिकाणी होऊ देणार नाही, आम्ही आमची जमीन जागा जाऊ देणार नाही. कारण वास्तविक पाहता तिथं ते जमीन शिल्लकच होती, पडीकच मांडरान होतं. परंतु त्यावेळेस सुद्धा पक्षीय राजकारण आणून त्या ठिकाणी त्या एम I D सीला विरोध करण्याचं काम काही लोकांनी केले, कुठल्या पक्षाच्या लोकांनी कार्यकर्त्यांनी केले हे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. त्यामुळे ह्या एम I D C मध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पंढरपुर तालुक्यात असेल, मंगळवेढा तालुक्यातील असेल, जनता शून्य आहे, त्यांना माहित आहे की नक्की कोण फॉलोअप करत होता. आणि मध्यंतरी ज्या पक्षाच्या लोकांनी विरोध केल्यानंतर कोण शांत बसलं होतं त्याच्यानंतरचा फॉलोअप मी स्वतः घेत होतो. आणि मी फॉलोअप घेत असल्यामुळं त्याच्यानंतर काही लोक फॉलोअप घ्यायला लागले. कारण मी ज्या ज्यावेळेस मंत्रालयात जाईन अधिकाऱ्यांना भेटेल त्यावेळेस ते अधिकारी ह्या लोकांना सांगत होते आणि ह्या लोकांना सांगितल्यामुळे मग दिलीप धोत्रेंना क्रेडिट जाईल, मनसेला क्रेडिट जाईल म्हणून लोकांनी फॉलोअप घेतला. पत्र जरी कुणाच्या हातात मिळालेलं असलं यासाठी एम I D C होणं खूप गरजेची होती. कारण इथं आतापर्यंत काय झालं की जे जे आपले राजकीय लोक होते त्यांना असं वाटत होतं की या ठिकाणी एम I D सीच व्हायला नाही पाहिजे. इथं जर एम I D C झाली तर इथले सगळे तरुण तरुणी त्या ठिकाणी त्या वेगवेगळ्या उद्योगामध्ये कामाला लागतील, त्या ठिकाणी सगळं चांगलं होईल आणि मग त्यांच्या कारखान्यात किंवा त्यांच्या संस्थेत काम करायला या ठिकाणी तरुण तरुणींची उपलब्धता होणार नाही. आणि मग त्यांच्या कायम आयुष्यभर त्यांच्या कारखान्यात त्यांच्या संस्थेमध्ये दहा ते पंधरा हजार रुपयावर पगारावर काम करणारे लोक या ठिकाणी मिळावे हा त्यांचा हेतू होता. म्हणून राजकीय इच्छाशक्तीच्या अभावी आतापर्यंत ते झालं नाही. आणि ज्यावेळेस मनसेने यामध्ये पुढाकार घेतला त्यावेळेस नाईलाज असतो काही लोकांना त्या ठिकाणी यावं लागलं आणि एम I D C झाली. एम I D C होणं खूप गरजेचं होतं. मला अतिशय आनंद झालेला आहे, कारण आता याच्या पुढे तर या ठिकाणी शिकून आपल्या आई वडिलाला इकडे सोडून त्या ठिकाणी पुण्या मुंबईला नोकरीला जावं लागणार नाही. त्या मुलांना त्या मुलींना याच ठिकाणी उद्योग मिळेल आणि त्यांच्या हातून त्यांच्या आई वडिलांची देखील सेवा घडेल आणि आत्मीय कुटुंब त्या ठिकाणी आनंदित जगतील, अशा पद्धतीचा जो विषय आहे. आणि या एम I D C मंजूर करण्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा खूप मोठा वाटा आहे हे सांगण्यासाठीच आपल्याला या ठिकाणी मी बोलावलं आहे. आता आपल्याला
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री.
सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.